रायगडमध्ये वेळास येथे आषाढी एकादशी निमित्त भक्तगण आणि लहान मुलं नाचत गाचत भर पावसात पांडुरंगाची गाणी बोलत नाचत गाचत दिंडीचा आनंद घेतला. लहान मुलं पांडुरंगाच्या वेशामध्ये पावसात भिजत हरिनामाचा गजर करत गावातून दिंडीद्वारे निघाले होते. यावेळी ढोल ताशांच्या गजरात दिंडी काढण्यात आली. गणपती मंदिर ते काळभैरवनाथ मंदिर अशी पांडुरंगाच्या नावाने दिंडीमध्ये सर्व गावकरी, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राजू मधुकर पेडणेकर सह फुरकान वास्ता, बोर्ली पंचतन, रायगड.
गजर हरी नामाचा.
भक्तीचा भुकेला पांडुरंग तो माझा भक्तीचा भुकेला. दोन्ही हात कटेवरी, विठू माझा विटेवरी. कटेवरी, विठू माझा विटेवरी. आट्यापट्या अनिल गोल्या चेंडू डाव मांडिला.
राम कृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बाहेर वाचावल्या.
जय जय विठ्ठल रखुमाई.